राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आज सरकारचं चहापान. अधिवेशनातील रणनीती ठरवण्यासाठी महायुतीची बैठक, तर संध्याकाळी 6 वाजता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची पत्रकार परिषद. सरकारच्या चहापानावर विरोधक बहिष्कार टाकण्याची शक्यता. स्वारगेट बलात्कार, वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांचा राजीनामा यासह विविध मुद्द्यांवर विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. सरकारला घेरण्याच्या रणनीतीसाठी महाविकास आघाडीची सुद्धा बैठक. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात आज ठाकरेंचा मेळावा. ठाण्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिग्गज नेते मार्गदर्शन करणार. ठाणे महापालिका निवडणुकीसाठी मंथन. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंतांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरांना तात्पुरता दिलासा. 11 मार्चपर्यंत अटक न करण्याचे कोर्टाचे आदेश. कोरटकर आज पत्रकार परिषद घेतील अशी शक्यता. मराठी कानडी वाद पुन्हा उफाळून येण्याची शक्यता. कर्नाटकातील कलबुर्गीमध्ये कन्नड समर्थकांनी महाराष्ट्रातील बस अडवली. याआधी सुद्धा बेळगावात बसला काळं फासल्यामुळे झाला होता वाद. स्वातंत्र्यवीर सावरकर बदनामी प्रकरणामध्ये राहुल गांधींना प्रत्यक्ष कोर्टात हजर राहावं लागणार. Nashik कोर्टाचे आदेश. भारत जोडो यात्रेदरम्यान केलं होतं वक्तव्य. संभाजीनगरमधील सावरखेडा पांढरी गावात पाण्याच्या समस्येमुळे तरुणांची लग्नच होईनात. पाण्यासाठी पायपीट करावी लागत असल्यानं मुली देण्यास नकार. पांढरी गावचे तरुण बेजार. पवित्र रमजान महिन्यास आजपासून सुरुवात. रोजा नमाज पठणासह मुस्लिम बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण. बाजारांमध्ये सुद्धा खरेदीसाठी रेलचेल. आज रणजी करंडकचा अंतिम सामना. विदर्भ विरुद्ध केरळ अशी रंगत. सामन्यामध्ये विदर्भ मजबूत स्थितीत.